drip आणि sprinkler चं अनुदान जे आहे ते केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे गेल्या तीन वर्षापासून प्रलंबित होतं. खरं तर शेतकऱ्यांनी हात उसने करून बँकेचं कर्ज काढून हे ठिबक असेल, तुषार सिंचन असेल, हे सर्व आपल्या शेतामध्ये या योजनेचा लाभ घेतला. घेतल्यानंतर किमान तीन वर्षापासून शेतकऱ्याचं अनुदान हे रखडलं होतं. पण कालच राज्य सरकारने आणि कृषी विभागाने हे अनुदान जे आहे ते मंजूर केलं. खरं तर नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जय किसान फोरमचे संजय जाधव यांच्या नेतृत्वामध्ये नाशिकला विवेक सोनवणे जिल्हा कृषी अधीक्षक यांना निवेदन देऊन पुढील विनंती केली काय लवकरात लवकर जर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग नाही केलं तर अन्यथा कृषी मंत्रालयाला घेराव घालण्यात येईल असा कडक इशारा या संघटनेच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवला. आणि याचीच दखल घेऊन राज्य सरकारने सुद्धा त्याला तितकाच प्रतिसाद दिला. त्यासाठी प्रिंट मीडियाने सुद्धा फार मोठी भूमिका त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी लावून धरली. म्हणून तो सुद्धा एक फायदा हा प्रिंट मीडियाचाही या अनुदान जे मंजूर झालं याच्यासाठी खऱ्या अर्थाने झाला. त्यात जे पत्रकार होते यांनीसुद्धा कृषी आयुक्तालासुद्धा प्रश्न केले का तीन तीन वर्ष तुम्ही काय करतात म्हणून असे अनेक प्रश्न महाराष्ट्राचे कृषी आयुक्त आहे यांच्यापुढे उपस्थित केले. त्यामुळे शेतकरी, प्रिंट मीडिया याचा असा मोठा दबाव तयार होऊन सरकारला सुद्धा याचं अनुदान जे आहे ते शेतकऱ्यांना वर्ग करावा लावण्याची वेळ ही या दोन्ही घटकांनी आणल्यामुळे खरोखर सरकारचे सुद्धा आम्ही अभिनंदन करतो.